त्या लोकप्रतिनिधीला तर दूध सुटतो आणि म्हणून ते दिशादर्शक आपण आहात आणि ते काम तुमचं काम आम्ही करतोय आणि आमचं काम तुम्ही करताय अशी ही व्यवस्था आहे आणि ही लढाई भारतीय माणूस विरुद्ध बीजेपी अशी आहे भारतीय माणूस अस्वस्थ प्रत्येक माणसाला चिंतित आहे आणि त्याला तो व्यक्ती विरुद्ध लढत नाही आता कपिल पाटलांच्या विरुद्ध लढत नाही कारण जर कपिल पाटलांच्या विरुद्ध लढला असतो तर आम्ही कार्यकर्ते लढलो असतो आज आम्ही लढत नाहीये आज जनता आज आहे तालुक्यामध्ये हे बघा तुम्ही की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक जनमत तयार आहे आणि हे जनमत लोक म्हणत का आम्हाला आहे आम्ही प्रसारण अजूनही सुरुवात नाही केली आम्ही तरी सुद्धा जनतेला वाटतय आणि एकीकडे दुसऱ्या बाजूला असतो असताना प्रचंड खूप ताकद लावावी लागते त्यांना फार वाटत होतं ही निवडणूक फार सोबी आहे पण महाविकास आघाडीचं गटबंधन इंडिया गठबंधन याचीच भीती वाटते अशी परिस्थिती आहे म्हणजेच काय ही लढाई केवळ महा इंडिया गठबंधन लढत नसून तुम्ही लढताय आणि सामान्य जनता लढताय त्यांना लोकशाहीचं रक्षण करायचंय त्यांना संविधानाचं रक्षण करायचंय काल परवा पहिल्या टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यातून ज्या निवडणुका झाल्या त्या सगळ्यांचे आपल्याला मतदारांच्या आकडेवारी पाहायला मिळाले ते आपल्यामध्ये अतिशय कमी झाली का कमी झाला ती नागपूर सारख्या शहरामध्ये आकडेवारी कमी झाली आणि चिंता व्यक्त करावी लागली पंतप्रधान मोदी नागपूरला दौरा झाला तर ते मुक्कामी राहिले आणि ते आर एस एस बरोबर त्यांना बसावं लागलं दहा वर्षात ते एकाही नागपूरला थांबले नव्हते आर एस एस च्या बोलते आता दहा विचारते का तुम्ही हे काय झालंय व्यक्ती केंद्रित इथं भाजप आमची दिसत इथं आम्ही आमची

भारतीय जनता पक्षाचा जुना भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता का तो कधी तुम्हाला समाधानी दिसणार नाही म्हणजे भारतीय जनता पक्षाला आज भाजप नको आहे मोदींची आणि मोदींची नको आहे भाजप नको आहे कारण त्यांना कळायला लागले का हे देश एका वेगळ्या मार्गाने घेऊन जाले मला सांगा

ऐंशी टक्के बेरोजगारामध्ये बेरोजगारीचं प्रमाण भारतामध्ये ऐंशी टक्के तरुण बेरोजगार आहे एकूण तरुणांच्या ऐंशी टक्के तरुण ही जागतिक आकडेवारी आहे आपली नाही आहे आणि तुम्ही त्याच्याबद्दलची माहिती घ्या लेबर असोसिएशन जे आहे त्यांनी ती आकडेवारी प्रसिद्ध केली आणि जगामध्ये ही भयंकर परिस्थिती भारतामध्ये आहे पण सगळा बेरोजगार करून त्यांना दोन कोटी नोकऱ्या देणार होत्या ह्या मतदारांनी जो हौसेनं ज्याला नवीन मतदार झाला अठरा वर्षाचा मतदानाचा अधिकार दिला त्याच्यानंतर जे मतदान झालं सगळ्यांना वाटलं की भारतीय आता काँग्रेस नको होती चौदाला लोकांना वाटलं तो काँग्रेस नको मग काँग्रेस नको म्हणून भाजपला पाहिजे का आम्हाला नोकरी मिळते आम्हाला महागाईपासून सुटका होईल आम्हाला हे जे म्हणजे चाललेलं आहे ते खूप महागाई अशा पद्धतीने आपल्याला सांगितलं ना गॅस महाग झालाय ती बाई बसत होती त्याच्यानंतर पेट्रोल महाग झालंय या अठ्ठावन्न रुपयाचं पेट्रोल महाग आहे आणि एकशे आठ रुपयापर्यंत गेले स्वस्त आहे ही स्वस्त आहे आणि महाग आहे का परत आता जे फार विद्वार आहेत भाजपचे जे ट्रोलवाले ते काय म्हणतात माहिती उत्पन्न वाढलं साधा इंजिनिअरला अठरा हजार रुपये आम्हाला करतोय त्याला उत्पन्न वाढलं म्हणतात कोणाचं उत्पन्न वाढलं मजुराचं उत्पन्न वाढलंय तुम्ही शेतमाला पुरेसा भाव दिला नाही कोणाचं उत्पन्न वाढलंय उत्पन्न वाढलं म्हणजे काय तुम्ही प्रचंड प्रमाणामध्ये लोड चालले अठ्ठावीस टक्के जीएसटी तुम्ही सकाळी उपचार तिथून भरता पाच टक्के जीएसटी होती या सगळ्या माध्यमातून आज ही परिस्थिती अशी आहे की आपलं स्किल इंडिया दिसत नाही इंडिया शायनिंग दिसत नाही तुम्ही स्मार्ट सिटी दिसली ती दिसत नाही आहे दत्त गावं घेतली ती दिसत नाही आहे मग दिसतंय का दिसतंय तुमचा थापा दिसतंय फक्त आपल्याला वेगवेगळे एकच पाळून अख्ख्या टीव्ही वर त्याची गॅरंटी बायको गॅरंटी दिली होती तिथं गॅरंटी पाळत नाही अशा पद्धतीने देश चालत असेल था तो देश हुकुमशाहीकडे चाललाय आणि त्या हुकुमशाहीच्या विरोधात लढल पाहिजे आणि लढतंय पण पत्रकार लढताय अहो लड़ बलात्कार होत आहेत इतकी प्रचंड महिला आता अस्वस्थ आहे तर मणिपूरमध्ये जायला वेळ नाही म्हणजे पंतप्रधान ठरविल पत्रकारांची एकही पत्रकार न घेणारा पंतप्रधान अशा पद्धतीचा जागतिक आणि ज्या मौनी बाबा म्हणत होते काही शेगड्या पत्रकार परिषद घेतल्या मनमोहन सिंगांनी त्याला आपण म्हणून मौनी बाबा म्हणतो म्हणजे ही जी परिस्थिती तुम्ही बोला तुम्ही ज्यांना हभिप्रेत आहे ते बोला ज्यांना अभिप्रेत नसेल बोलात तर तुम्ही देशद्रोही आहात तुम्ही ज्या पद्धतीने आज बोललं पाहिजे आज मला सांगा की एखादा उमेदवार उभारा तो त्याला उमेदवार उभी करू देत त्याची चौकशी लागतो कल्याण जी आहे ना ती का उभी राहिली हे त्याचा तुम्ही चौकशी करा माहिती घ्या उमेदवारांना आज गल्थ पॉईंट वर आहेत उमेदवार आमचा जो किर्ती घराण्याचा मुलगा तो उभा राहिल्या बरोबर त्याच्यामुळे त्याची चौकशी लावली तिकडे कोकणात चौकशी लागल्या या सगळ्या पद्धतीची जी अतिरेक झालं ही जी हुकुमशाहीकडे वाटचाल आहे ह्या पद्धत आणि आपल्याला सगळ्यांना जे आप बोलण्याचं हो स्वातंत्र्य दिलं तुम्हाला लिहिण्याचं हो स्वातंत्र्य मिळालं ही संविधान धोक्यात आहे अशी परिस्थिती आहे लोकशाही धोक्यात आहे आणि लोकशाही मूल्यांसाठी जी लढाई आहे ती सामान्य माणूस जसा लढतो त्याला आता वाटायला लागलं काय हे थांबलं पाहिजे आणि सामान्य पत्रकाराला वाटतंय का याच्या विरोधात माझी लेखणी बदलली पाहिजे सामान्य पत्रकाराला वाटतय याच्या विरोधात मी बोललो पाहिजे आणि त्याला वाटतय ही लोकशाही टिकली पाहिजे लोकशाही टिकवायची असेल आणि या ठिकाणी त्या करता भाजप हरवायचे असेल तर आम्ही बाळा मामा यांच्या रूपाने एक सक्षम उमेदवार दिलाय सामाजिक कामाचा त्यांनी जो धुसा उमटवलाय हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना नवीन नाही बाळा मामाच्या दरवाजात गेलेला त्यांनी तरी प्रसिद्धी नाही त्याच्यावर त्यांनी अनेक ठिकाणी मदत केली पण इतरांसारखे फोटो काढले नाही मी देतो त्याचा भास किंवा फार मोठा आव आणला नाही दातृत्व सुद्धा देताना ते कसं मुख असावं दाखल तुम्हाला अशी भाषा नसावी गे। मी घेतोय असा उभा नसावा वाड्या मामा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे का वाड्या मामा देत आलेले दे अनेकांना मदत केलेले त्या माणसांनी कधी सांगितलं आहे अनेकांना रोजगार सुद्धा दिला या सगळ्या परिस्थितीमधून आज या घडीला आपल्याकडे पर्याय दिलेला आहे आणि म्हणून सगळी महाराष्ट्राच्या घडीचे दिले आपण इथं आला तुमचा खूप वेळ घेतला त्यावेळेस पत्रकार परिषदेमध्ये अशा आमच्यासारखी भाषण करायची ಗರ ತೀರಿ ಆಗ್ರಹೋ ಆಮೂ ಇಲ್